नमस्ते मित्रांनो, हा आहे दिल्ली मुंबई हायवे आणि या हायवेवर मध्य प्रदेशमध्ये गारोट नावाचं एक ठिकाण आहे. या ठिकाणावर असं कांड झालं, त्याचा व्हिडिओ एवढा व्हायरल झाला, कदाचित तो व्हिडिओ तुम्ही देखील पाहिला असेल. आणि हे कांड केलं बीजेपीच्या एका नेत्याने, ज्याचं नाव आहे मनोहरलाल धाकड. आता हा बीजेपीचा नेता आहे की नाही माहिती नाही. बीजेपीने सांगितलं की हा माणूस आमचा नाहीच आहे, परंतु अशा नेत्यांना एवढं काम सोडून असे फालतू उद्योग करायला टाइमच कसा भेटतो कळतच नाही. आता या मनोहरलाल धाकडने काय केलं, एवढा मोठा दिल्ली मुंबई हायवे आहे, या हायवेवर भर रस्त्यात मध्ये गाडी उभा केली. या गाडीचा नंबर देखील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात स्पष्ट दिसतो. आपली गाडी उभा केली आणि या गाडीतून एक तरुणी उतरली आणि या तरुणीसोबत त्याने गैरप्रकार केला. फक्त एकदाच नाही तर पुढे देखील जाऊन त्याने पुन्हा गाडीतून उतरून असे असले चाळे केले. त्याचे व्हिडिओ खूप व्हायरल झाले. आता हे सगळे व्हिडिओ फुटेज आणि हे कांड समोर कसं आलं तर N H A I, National Highway Authority of India, जी भारत सरकारची संस्था आहे, ही हायवेवर सगळीकडे कॅमेरे बसवते आणि या सीसीटीव्ही कॅमेऱ्यावरून सगळी देखभाल केली जाते, हायवेवर काय चाललंय, सुरक्षेच्या दृष्टीने हे सगळं रेकॉर्ड केलं जातं.